माझ्या मुलींना काही झालं नाही ना? बघा रे, सांगा रे, मला काहीतरी उत्तर द्या रे. काय झालेलं नेमकं? साडे अकराच्या सुमारास एका डंपरने ओव्हरटेक करताना जोरदार धडक झाली. त्या धडकेत ओमकारच्या दुचाकीचा समतोल गेला. मधुरा आणि सईच्या हातातील बाबांना घट्ट धरलं होतं, पण काळाने दोघांनाही हिसकावून घेतलं.
आणि.
ओमकार जिवंत होते, पण अर्ध्या शरीरावरून ट्रक गेला होता. शरीर निश्चल, डोळे वाहणारे, पण मन थांबलेलं नव्हतं. ते बोलू लागले, माझ्या मुलींना काही झालं नाही ना? सांगा रे, माझ्या गोड सईला, मधुराला काही झालं नाही ना? कुणीच उत्तर देत नव्हतं. डोळे मिटले आणि तो बाप शेवटी झोपला, तोही कायमचा. बाप म्हणजे फक्त नावाने पुरुष नसतो, तो जीव देणारा असतो. आपल्या जीवाचा शेवट आला तरी त्याच्या डोळ्यात आणि तोंडात फक्त आपल्या मुलींची चिंता असते, तो म्हणजे बाप. कमरेपासून खालचं शरीर चिरडलेलं, वेदना अमानुष, तरीसुद्धा शेवटपर्यंत मी मरणार ही चिंता नव्हती. त्याच्या डोळ्यात फक्त आपल्या मुलींना काही झालं नाही ना हा प्रश्न होता. हा बाप यातना विसरतो, पण मुलीचं दुःख नाही विसरत. ओमकारचे वडील राजेंद्र आचार्य, निवृत्त शिक्षक. घरात शोकाची लाट होती, पण तेही काहीच बोलले नाही. त्यांनी फक्त दोन्ही नातवंडाच्या फोटोला हात घेतला आणि पाहतच राहिले. त्या रात्री फक्त एकच वाक्य म्हटलं, देवा, आता मी कशासाठी जगायचं? दुसऱ्या दिवशी पहाटे त्या वृद्ध बापानेही प्राण सोडला. एका बापाने आपल्या मुलींसाठी जीवन गमावलं, एका आजोबाने आपल्या पिढीचा शेवट पाहून जीव सोडला आणि दोन्ही गोड मुली एका क्षणात काळाच्या कवेत गेला. मुलींचे खेळणं, हसलं, वडिलांच्या मांडीवर झोपणं, आजोबांजवळ गोष्टी ऐकणं, सगळं एका क्षणात संपलं. ह्या गोष्टीवरून समजेल बाप म्हणजे कोण. तो आपल्या शरीराचं रक्त देईल, पण मुलींना वाचवायला मागे सरणार नाही. आजोबा म्हणजे कोण? तीन पिढ्यांची सावली, पण जर पिढीच निघून गेली तर ती सावलीही उरलेली नसते. म्हणून प्रेमाला वेळ द्या. तुम्हाला वाटतंय अजून खूप वेळ आहे, पण देव वेळ विचारून येत नाही आणि एकदा गेलं की आठवण जळवते, अश्रू मागे ठेवतात आणि मनात एकच आवाज, माझ्या मुलींना काही झालं नाही ना. अधिक माहितीसाठी चॅनलशी जोडून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा.